देवानां च ऋषीणां च गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिम्।
मीन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गुरुग्रहाचं होणारं महाराशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनानंतर मीन राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचणी असतील, ह्या सोडवण्यासाठी आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या तज्ज्ञ ज्योतिषांशी आपण चर्चा करू शकतात आणि आपल्या या जीवनातील समस्येवरती 100% मार्ग मिळवू शकतात. याचबरोबर मित्रांनो, ज्योतिष शास्त्रातील कुंडलीच्या संदर्भामध्ये आपल्याला संपूर्ण कुंडलीचं विश्लेषणसुद्धा आमच्या कार्यालयाद्वारे अत्यंत सुंदर आणि योग्य पद्धतीनं करून दिलं जाईल. मित्रांनो, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन म्हटलं की ज्या वेळेला गुरुग्रह आपलं राशी परिवर्तन करतो त्यावेळेला तो 12ही राशींवरती आपले परिणाम सोडत असतो आणि प्रत्येक जातकाला विशेष करून कुतूहल असतं की 12-13 महिन्यानंतर ज्यावेळेला गुरुग्रह राशी परिवर्तन करेल, आपल्यासाठी आपल्या जीवनात काय आणलंय गुरु महाराजांनी, सुख आणलंय की दुःख आणलंय, या विषयावरती आज आपण अत्यंत शास्त्रशुद्ध असं विवेचन करणार आहोत. मित्रांनो, चैत्र कृष्ण पक्ष अष्टमी बुधवार म्हणजेच 1 मे 2024 रोजी दुपारी 12:56 गुरु महाराज वृषभ राशीमध्ये येत आहे. मीन राशीच्या लोकांसाठी ते तृतीय स्थानात असणार आहे आणि तृतीय स्थानात असल्यामुळे सुवर्ण पादानं ते येत आहे, चिंता ते घेऊन येत आहेत. मित्रांनो, सुवर्ण पादानं आहे, चिंता आहे, परंतु या दोन्हींचं जर विश्लेषण करायचं ठरलं तर गुरु महाराज हे अत्यंत शुभ स्थितीमध्ये आहे. गुरु महाराजांना 3 दृष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. यात प्रामुख्यानं पंचमदृष्टी, सप्तमदृष्टी आणि नवमदृष्टी आहेत. गुरु महाराजांची पंचमदृष्टी ही सप्तमावरती जाते आहे, सप्तम दृष्टी ही नवमावरती जाते आहे आणि दशम त्यांची जी नवम दृष्टी आहे ती एकादश स्थानावरती जाते आहे. त्यामुळे मित्रांनो, या दृष्टींचे फल कशा प्रकारचे असतील आणि गुरु महाराज कशा प्रकारे फल देतील या विषयाचं आपण अत्यंत शास्त्रशुद्ध आज विश्लेषण करत आहोत.
ज्यांच्या कुंडलीमध्ये, ज्यांच्या पत्रिकेमध्ये तिसऱ्या स्थानी गुरु महाराज येतात त्यांना भाग्योदयासाठी अनंत अडचणींचा सहभाग नोंदवावा लागतो. म्हणजेच काय, अनंत अडचणींना सामोरे जाऊन जीवनामध्ये पुढे जावं लागतं, कारण की हे पराक्रमाचं स्थान आहे. तुम्हाला भाऊ बहीण सहकार्य मदत करणार नाही, परंतु तुम्ही स्वतःच्या पायावरती विश्व निर्माण कराल याचा अनुभव आणि याची प्रचिती तुम्हालाही येत राहील आणि प्रत्यक्ष यावर्षी ती अनुभवायला मिळेल. एवढंच काय मित्रांनो, आपले मित्रसुद्धा कृतघ्न होतात, मित्रांचंही सहकार्य लाभत नाही. भृगूंनी या स्थानाचं फल हे वाईट सांगितलंय, परंतु अनेक ग्रंथकार या स्थानावरती गुरु महाराज चांगले फलं देतात या गोष्टी मांडल्या गेलेल्या आहेत. मित्रांनो, उपजत प्रवृत्तीच्या दृष्टीचं हे स्थान असल्या कारणानं शौर्याची, शक्तीची ताकद गुरु महाराज तुमच्यासाठी 100% घेऊन आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे ते सुवर्णपादान आहे. छोट्या मोठ्या कारणानं चिंता देतील, परंतु ती चिंता जर आपण दूर केली, सत्यता जर समोर आणली तर आपला कार्यभाग पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच्या स्वकष्टानं संपत्ती मिळवण्याचा योग, नवीन काही व्यवसाय सुरू करण्याचा योग, याचबरोबर आपण अनेक प्रकारच्या विषयांमध्ये आपण व्यवसायामध्ये हात घालू शकतो. आपल्या वक्तृत्वानं आपण लोकांना प्रभावीपणे आपल्याकडे आकर्षित करून घेऊ शकतो. यामध्ये राजकारण असेल, राजकीय लिखाण असेल, न्यायशास्त्र म्हणजे वकिली आली, या वकिलीची जर आपण काही मोठी परीक्षा दिलेली असेल त्यामध्ये आपण यशस्वी होणार आहात. चार्टर्ड अकाउंटंट होण्याचा योग आहे. याचबरोबर वेअर हाऊस तुम्ही करू शकता, ते भाड्याने देऊ शकतात. याचबरोबर आपल्या अगाध ज्ञानाची प्रचिती लोकांना येऊ शकते. डॉक्टर होण्याचा योग, MBBS असेल, MD असेल, उच्च शिक्षणासाठी जाणं असेल, नीटची परीक्षा असेल, इंजिनिअरिंगमध्ये चांगली आपल्याला एखादं कॉलेज मिळणं किंवा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कॅम्पस टू सिलेक्शन होणं, यांसारख्या अनेक गोष्टी मीन राशीच्या लोकांच्या मार्गी लागणार आहेत. तिसरा गुरु आल्या कारणानं गुरु महाराजांची तिसऱ्या स्थानातनं पंचमदृष्टी ही सप्तमावरती गेली असल्या कारणानं अडकलेले विवाह परिपूर्ण होण्याचा योग, जीवनसाथी आपला कर्तृत्ववान, नोकरीला असलेला प्रभावी, उच्च शिक्षित आपला जोडीदार आपल्याला मिळू शकतो. ज्या वरांचे म्हणजे मुलांचे विवाह बाकी असेल त्यांचे या 1 मे पासून विवाह निश्चित होऊ शकतात. ज्या वधूंचे विवाह म्हणजे मुलींचे विवाह बाकी आहेत त्यांचे सुद्धा या 1 मे पासून विवाह निश्चित होऊ शकतात. एक चांगला जोडीदार, लाईफ पार्टनर तुम्हाला मिळण्याचे योग या वर्षी आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, कोणाबरोबर आपल्याला पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करायचा आहे, प्रश्न पडतो, करू की नको करू, अडचणी येतील की नाही, परंतु या वर्षी तुम्ही ते नक्की करा. यात तुम्ही अत्यंत प्रभावीपणे आपलं कार्य करू शकतात आणि त्यामध्ये सक्सेस होऊ शकतात. पुढे गुरु महाराजांची दुसरी म्हणजे सप्तम दृष्टी ही नवम स्थानावरती जाते आहे. नवम स्थानाला भाग्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. गुरु महाराजांनी भाग्याच्या द्वाराची किल्ली आपल्या हातामध्ये दिली आणि भाग्याचे द्वार उघडलेले आहेत, ते 1 मे पासून आपल्याला अनुभवायला मिळतील. अफाट कीर्ती, धनप्राप्तीचा योग. फक्त काय करायचंय, नम्रता, सहानुभूती, भूतदया, क्षमाशीलता आणि न्यायी वृत्ती आपल्याला ठेवावी लागेल. ही जर ठेवली तर हा गुरु आपल्याला खूप मोठी धनसंपत्ती देऊन जाईल. म्हणजेच काय, ग्रहांच्या दृष्टीनं ते तसे देवांचे राजे आहेत, परंतु गुरु महाराज ज्या वेळेला शक्तीनं प्रभावित होतात, आपलं कार्य बघतात, तर ते आपल्याला अनीती फक्त टाळायला लावतात, अमंगल विचार आपल्याला टाळायला लावतात, स्वार्थ या गोष्टींना जर आपण दूर ठेवलं तर आपली प्रगती 100% सुनिश्चित होत असते. याचा अनुभव तुम्ही या वर्षी घेणार आहात. याचबरोबर गुरु महाराजांची तृतीय म्हणजे नवम दृष्टी ही एकादश स्थानावरती जाते आहे. लाभाचे योग आहेत. मग आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, मित्र असेल, मैत्रिणी असतील, या सर्वांकडनं आपल्याला एक सपोर्ट, या सगळ्यांकडनं एक आपल्याला चांगलं मार्गदर्शन, मग ती आर्थिक मदत असू शकते किंवा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांसाठी हे सगळे लोक आपल्या बरोबर आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या अंगीकृत कार्यामध्ये मोठं यश, आघात शक्ती, सत्पुरुषांचं चरित्र वाचणे, मोठ्या लोकांच्या विचारांवरती पुढे जाणे, ही गोष्ट जर आपण ठाम ठेवली तर तुम्हाला मीन राशीच्या लोकांना या 2024च्या मेपासनं पाठीमागे वळून बघण्याची गरज अजिबात राहणार नाही. मित्रांनो, चैत्र कृष्ण पक्ष म्हणजे अष्टमीच्या दिवशी 1 मे 2024ला ज्यावेळेला गुरु महाराज माध्यान्हाला 12:56 ज्यावेळेला प्रवेश करतील त्यावेळेला आपण एखाद्या तीर्थावरती जाऊन स्नान करावं. हरभऱ्याची डाळ असेल, गूळ असेल, साखर असेल, कांस्यपात्र असेल, सुवर्ण असेल, पुष्कराज असेल, आपली जशी इच्छाशक्ती असेल त्या पद्धतीने आपण हे दान करू शकतो. गरिबांना भोजन असेल, पिवळ्या रंगाचं वस्त्रदान असेल आणि या दिवशी आपण ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा 19,000 जप आपण करायचा.
या जपाच्या प्रभावानं आपली जी चिंता आहे ती पूर्णतः दूर होईल आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची चिंता जाणवणार नाही आणि ती त्रासाची जी तीव्रता आहे ती अत्यंत कमी होईल. या दिवशी माध्यान्हाच्या वेळेला पिंपळाचं वृक्ष हे एखाद्या पवित्र ठिकाणी, मंदिराच्या ठिकाणी आपण लावावं. त्यामुळे आपल्या ज्या वाईट फलांची जी तीव्रता आहे ती चांगल्या फलांमध्ये परावर्तित होईल आणि गुरु महाराजांची कृपा आपल्याला वर्षभर आपल्यावरती करून घेता येणार आहे. लवकर भेटू मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.